कागलचं ग्रामदैवत आणि सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उर्साला शेकडो वर्षांची परंपरा आहे. चार दिवस चालणाऱ्या या उत्सवात पिराला गलेफ अर्पण करण्याची परंपरा आहे. आजही ही परंपरा जोपासली जात असून उत्सवातील दिवस हा गलेफाचा दिवस म्हणून ओळखला जातो. गुरुवारी उर्साला प्रारंभ झाला असून आज उर्साचा मुख्य आणि शेवटचा दिवस आहे. या निमित्तानं हजारो भाविकांनी शहरात हजेरी लावल्यानं शहरातील रस्ते गर्दीनं फुलून गेले होते.
श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उर्साला गुरुवारी प्रारंभ झालाय. पिराला पहिला गलेफ अर्पण करण्याचा मान तेली समाजाचा आहे. शुक्रवारी गावकऱ्यांच्या वतीनं पिराला दुसरा गलेफ अर्पण करण्यात आला. शनिवारी कागल ज्युनियर श्रीमंत मृगेंद्र सिंह घाटगे, श्रीमंत मृगनयना राजे घाटगे आणि श्रीमंत अखिलेश राजे घाटगे यांच्या हस्ते पिराला मानाचा तिसरा गलेफ अर्पण करण्यात आला. आज चौथा गलेफ असून उत्सवाचा मुख्य दिवस आहे. कागल सिनियर आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, श्रीमंत वीरेंद्रसिंह घाटगे आणि युवराज आर्यवीर यांच्या हस्ते पिराला मानाचा चौथा गलेफ अर्पण करण्यात आला. उर्साचा आजचा चौथा आणि मुख्य दिवस आहे. दुपारी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं त्याचा उरुसावर परिणाम झाला. मात्र गेले चार दिवस भाविकांकडून गलेफ अर्पण केले जात असून दंडवतही घालण्यात येत आहेत. मुख्य दिवसानिमित्त रात्रभर मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसंच शहरात विविध प्रकारचे स्टॉल आणि खेळणीही मांडण्यात आली आहेत. सालाबादप्रमाणे मध्यरात्री फटाक्यांची आतषबाजी करण्यात येणार आहे. फटाक्यांची आतषबाजी हे उर्सातील आकर्षण असून त्याच्यातच काळानुरूप बदलही करण्यात आलाय. एकूणच अवकाळी पाऊस असला तरी उर्सातील लोकांचा उत्साह कायम आहे. दुसरीकडे उर्साच्या निमित्तानं कागलमध्ये विविध प्रकारचे स्टॉल्स, खेळणी, खाद्यपदार्थ, कपडे, फटाके, पूजेचं साहित्य यांची लाखो रुपयांची उलाढाल झाली. त्यातून छोट्या विक्रेत्यांचं अर्थचक्र गतिमान झालं. शहराबरोबरच पंचक्रोशीतील व्यापारी विक्रेते या कालावधीत कागल शहरात विविध ठिकाणी व्यापार करतात, त्यांचीही मोठी उलाढाल झाली. तर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक कलाकारांना संधी मिळाली. एकूणच कागलचा उरूस स्थानिकांच्या आर्थिक चक्राला गतिमान करणारा आणि धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक उलाढालीच्या माध्यमातून एक पाऊल पुढे नेणारा ठरला यात शंका नाही.